अपन सिद्ध माला क्षमा करा श्री गुरुनाथ श्री गुरुनाथ सद मी अपराधी का बलरा श्री गुरुदास सदगुरुदास मी अपराधी का बदला सद अपराधी अपराधी का

मग त्यांना मंत्र दिला ना अनुष्ठानात बसलुष्ठान कस अनुताप झाला की आपल्या हातून फार वाईट घडलं अनुतापलावून मजा हा पवित्र झाला तो मधरूपिताचा अनुताप माणसाला झाला पाहिजे बसला जपाला शी गदा